बघा, मी काल एक ठिकाणी बोललो आहे की जे मुख्यमंत्री होणारे देवेंद्र फडणवीस ते उपमुख्यमंत्री झाले. आगे आगे देखो ते उपमुख्यमंत्रीपासून बी खाली येतील, कारण ही लोकं बसवणार कुठं नेऊन? ह्यांना जागा तर द्यावीच लागेल, कारण ज्या पद्धतीनं ह्यांना त्यांनी टॉर्चर केलं, बदनाम केलं, त्यांच्यावर सगळे आरोप लावले आणि आरोप लावणारी लोकं आता Congress ची तिकडं जाऊन बसलेत. म्हणजे पूर्वी जे भारतीय जनता पार्टीचे नेते होते Congress मुक्त, तो Congress भाजपमध्येच वाढायला लागले आणि भाजप तिथं मुक्त व्हायला लागले आणि तिथं Congress वाढायला लागली. तर Congress 100 वेळा देशामध्ये फुटली, Congress आहे तिथं आहे. ही महात्मा गांधीजी Congress आहे, पंडित नेहरूजीची, इंदिरा गांधीजींची आहे, राजीव गांधीजींची आहे आणि सर्वसमावेशक राजकारण, सर्वसामान्यांची Congress आहे. या Congress ला कधी धक्का बसत नाही, कारण Congress ला इतिहास आहे. ज्यांनी ब्रिटिशांना ह्या देशामधनं पळून लावलं, ज्या ब्रिटिशांना 150 वर्ष राज्य केलं त्यांना अहिंसेच्या मार्गावर, लोकशाहीच्या मार्गावर, संविधानाच्या मार्गावर ह्यांना पाठवलं. हेही हुकुमशाही सत्ता लोकशाही पद्धतीनं ही Congress पाठवल्याशिवाय राहणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.